तिथे भाऊ, आता आपण नागेबाबाच्या कमानीपाशी आहे आणि आपले भेंडा परिसर आहे. हे आता जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटाव मोहीम आली आणि आज त्यांनी शेवट मुदत दिली आणि आज त्यांनी पाडलेलं आहे अतिक्रमण. तर आता हे अतिक्रमण पडलं तर आता हे व्यापारी लोक यांनी काय करायचं, तुम्हाला काय वाटतं?
आता विषय हा झालाय सादर की आपले जे बंधू होते, जे बांधव होते आपली भेंड्यामध्ये, हा, व्यापारी बांधव, तर त्यांच्या भरपूर मोठं संकट आलंय.
व्यापारी बांधव.
पण लवकरच आपले जे ग्रामस्थ आहे, भेंडा ग्रामस्थ, लवकरच यावर एक ठाम निर्णय घेतात आणि याच्या पुढे जे काय होईल ते तुम्हाला आपले जे ग्रुप आहे, जे आपले काही मोठे अधिकारी आहे, ते तुम्हाला कळवणार नक्की 100%.
यांचं काहीतरी विल्हेवाट व्हावं, यांना गाळे भेटावं, यांची व्यवस्था व्हावी, यांना रोजगार उपलब्ध व्हावा अशी त्याची आज गरज पण आहे.
आपली इच्छा, सर्वांची इच्छा आहे. हा, लवकरात लवकर होईल ते. हो, तेच ना.
सगळ्यात एक शोकांतिका आहे त्यांच्यासाठी. सगळ्यांना वाटतंय त्यांना जे आहे पुनर्वसन परत यांचं झालं पाहिजे.
झालं पाहिजे नक्की, 100% हीच आमची ईश्वरी प्रार्थना आहे.
त्याची सर्व ग्रामस्थ, सरपंच, जिल्हा अधिकारी, तालुके, मोदी साहेब यांनी दखल घ्यावी.
दखल घ्यावी.
हीच आपली एक विनंती आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
त्याच्या दुतर्फा बघा, हे असे जे त्याचे घरचे ट्रॅक्टर, ते ट्रॅक्टर घेऊन येऊन लोडिंग करत आहे, आपले आपले वस्तू घेऊन जात आहे बघा. त्यांचे JCB वगैरे जे ते जास्त त्याच्या पद्धतीने घेऊन जात आहे. बघा ही भेंड्याची आजची अवस्था. आणि भंगारवाले लोकांची गर्दी आहे बघा, जे ते आपल्या गोण्या पिशा भरण्यासाठी तयार आहे. म्हणजे ज्यांचे गाळे आहेत त्यांना आपले छोटे मोठे जे वस्तू आहेत ते सगळे घरी नेऊन जाण्याचं पडलेलं आहे. आणि जे भंगारवाले लोक आहे बघा, त्यांना गोण्या भरण्याचं पडलं आहे. म्हणजे कोण काय करीन, कोणाला काय सुचन सांगता येत नाही बघा. बघा, ही दुरावस्था अशी झालेली आहे आमच्या भेंडा कारखान्याची, JCB वगैरे. सरकारी लोकही उभं राहून, स्वतः उभं राहून जे 50 फुटापर्यंत जे आहे ते ज्याचे त्याचे काढत आहे, मोजून काढत आहे बघा. काहींचे 1-2 फुटापर्यंत जागा राहिली आहे बघा, त्यांचं नशीब. बघा ही भेंड्या स्टँडची अशी अवस्था, खूप वाईट परिस्थिती आली आहे बघा आमच्यावर. सर्वांना सावरण्याची भगवंत शक्ती देवो, हीच नागेबाबा चरणी प्रार्थना. जय नागेबाबा.